नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, काल आपण बघितलं होतं की बॅक पार्ट आपल्याला कसा कटिंग करायचा आहे. ब्लाऊजचा बॅक पार्ट आपण काल कटिंग केलेला आहे. आज आपल्याला फ्रंट पार्ट कटिंग करायचा आहे. आता फ्रंट पार्टमध्ये जे टक्स येतात ते कसे मॅनेज करायचे हे आपण आज बघणार आहोत. डायरेक्ट कपड्यावरती बघायचं आहे आपल्याला. कपड्यावरती ठेवून मी तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. जर तुम्ही स्किप करत गेलात, पुढे पुढे जात गेलात तर तुम्हाला कुठल्याही गोष्टी समजणार नाही. त्याच्यामुळे बिलकुल व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यासमोरचं बेल आयकॉन प्रेस दाबायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन टॉपिक जे जे व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि हो, या व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कारण काय आहे, खूप साऱ्या मैत्रिणींच्या समस्या आहेत की ब्लाऊज त्यांना व्यवस्थित बसत नाहीये, परफेक्ट बसत नाहीये, त्यांच्या मोंढ्यामध्ये घोळ पडतोय, शोल्डरला घोळ पडतोय. तर ही जी ट्रिक तुम्ही वापरणार आहात ना मैत्रिणींनो, ही ट्रिक एकदम भन्नाट असणार आहे आणि कधीच तुमचं ब्लाऊजचं शोल्डर उतरणार नाहीये आणि ना तुमच्या मोंढ्यामध्ये घोळ पडणार आहे. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो सुरुवात करूयात. डायरेक्ट मी कपड्यावरती तुम्हाला कटिंग कसं करायचं आहे ते दाखवणार आहे आणि टक्स कसे मॅनेज करायचे हे पण आपण तिथे बघणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, काल आपण जे पॅटर्न कट केलेलं होतं ते मी इथे ठेवलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला इथे सगळ्यात अगोदर, आता ही जी आहे ना ही किनारीवाली बाजू आहे. ठीक आहे, मी किनारीवाली बाजू यूज करणार नाहीये, तर त्याच्यासाठी मी काय करणार आहे, तिथून स्ट्रेट लाईन मी एक आखून घेणार आहे किनाऱ्यावाल्या बाजूपासून, जी किनारीची बाजू आहे ना तिथे. ठीक आहे, मी एक स्ट्रेट लाईन अशी आखून घेणार आहे, म्हणजे खाली पण माझं कमी जास्त आहे की काय ते मला परफेक्ट समजून जाणार आहे. डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे मी, कारण मग आपल्याला फ्रंट बाजू जी आहे ती कटिंग करायची आहे, त्यासाठी मी डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे. आता वरचा जो पार्ट आहे बघा, इथे पण मी एक स्ट्रेट लाईन आखून घेते, कारण की कपडा जो आहे आपला हा थोडा खालीवर होऊन जाईल त्याच्यामुळे. आता इथून ही जी लाईन आहे इथून आतमध्ये मला पाऊण इंच टाकायची आहे. तर पाऊण इंच मी कसे घेणार आहे, पाऊण इंचावरती मार्किंग करायची आहे आणि पाऊण इंचावरती मार्किंग करून इथे एक स्ट्रेट लाईन आखून घ्यायची. तर संपूर्ण रेषेवरती मी पाऊण इंचावरती मार्किंग करून स्ट्रेट लाईन आखून घेणार आहे.
आपल्याला इथे टक्स पण कसे मॅनेज करायचे आहे ते पण आपण शिकणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण बघायचा आहे स्किप न करता, कारण एकही पॉईंट आपला सुटला नाही पाहिजे. आता बघा, हे जे पॅटर्न आहे ना हे मी ठेवणार आहे. तर हे पॅटर्न मी कसं ठेवणार आहे, हे अशा पद्धतीने हे असं मी पॅटर्न इथे ठेवणार आहे. ठीक आहे, हे जसं आहे तसंच मी आखून घेणार आहे. हे जसं मी पॅटर्न ठेवलं आहे तसं मला आखून घ्यायचं आहे. पूर्ण मार्किंग मला पॅटर्ननुसारच करायची आहे, बिलकुल कुठेच आपल्याला थोडाफार पण एक्स्ट्रा नाही झालं पाहिजे. आता बघा, ही मी पूर्ण मार्किंग इथे करून घेतली. आता मला खाली काय करायचं आहे, खाली अजून मी दोन इंच वाढवणार आहे. म्हणजे काय बघा, जी पुढचा जो पार्ट आहे, मागच्या पार्टला आपण एक इंच वाढवले होते इथे, बरोबर. हे बघा, हे आपण मागच्या पार्टला एक इंच वाढवलेले होते, बरोबर. आता हे मी तुम्हाला असं फोल्ड करून दाखवते. हा बघा, हा माझा एक इंच मागच्या पार्टला वाढवलेला होता, बरोबर. मागच्या पार्टला हा आपण एक इंच वाढवला. आता याच्या खाली मला दोन इंच अजून एक्स्ट्रा घ्यायचे आहे, सॉरी म्हणजे पुढचा जो पार्ट आहे तो तीन इंचाने एक्स्ट्रा घेणार आहे मी. म्हणजे हा आतला ऑलरेडी वाढवलेला आहे, हा आपल्याला असा पकडायचा आहे आणि याच्या पुढे अजून दोन इंच मला एक्स्ट्रा घ्यायचे आहे. हे एक्स्ट्रा का घेणार आहे मी, कारण की मला फोल्डिंग पण करायचं आहे आणि प्लस मला इथे टक्स पण मॅनेज करायचे आहेत, त्याच्यासाठी मी हे दोन इंच एक्स्ट्रा घेतलेले आहेत. ठीक आहे, आता बघा, हे पूर्ण मी मार्किंग करून घेतलेली आहे, संपूर्ण मार्किंग आपली झालेली आहे. आणि हा जो पॉईंट घेतला आहे आपण खालचा एक्स्ट्राचा, त्याच्यावरती पण आपण मार्किंग करून घेणार आहोत. म्हणजे बघा, एवढा पोर्शन जो आहे तो आपण फोल्ड करून घेणार आहोत. ठीक आहे, आता आता आपल्याला काय करायचं आहे, इथून घ्यायचं आहे एक इंच, इथून पुढे घ्यायचं आहे एक इंच. इथे मी एक इंच घेतले आणि इथे खालचा जो पोर्शन आहे इथे घ्यायचे आहे दीड इंच. ठीक आहे, हे आपलं एक्स्ट्रा असणार आहे. ही लाईन पूर्ण अशी घेऊन घेणार आहे मी. आता हा जॉईंट करून घ्यायचा आहे, हे इथे असं जॉईंट करून घ्यायचं आहे. आता हे जॉईंट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे घ्यायचं आहे ॲपेक्स पॉईंट. तर माझा जो ॲपेक्स पॉईंट होता तो आहे साडेनऊ इंच. तर काय करायचं आहे, ही जी लाईन आहे आपली शोल्डरची, शोल्डरच्या रेषेपासून आपल्याला हाफ इंच सोडून द्यायचे आहे. हाफ इंच सोडून आणि मग आपल्याला खाली इथे घ्यायचा आहे ॲपेक्स पॉईंट. तर माझा ॲपेक्स पॉईंट आहे साडेनऊ इंच.
साडेनऊ इंचावरती मी एक लाईन आखून घेणार आहे. स्ट्रेट लाईन इथे मी आखून घेतली आहे. वरून मी साडेनऊ इंच घेतले ॲपेक्स पॉईंट. स्ट्रेट लाईन आखून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे घ्यायचे आहे टक्ससाठी माप. तर ते कसं घ्यायचं आहे बघा, ते प्रत्येकासाठी सेम असणार आहे. आता माझी ही चौतीसची घडी आहे, चौतीसची चेस्ट आहे, तर चौतीस डिवायडेड बाय टेन हे प्रत्येकासाठी हे माप सेम असणार आहे. चौतीस डिवायडेड बाय टेन मी इथे घेणार आहे. तर चौतीस डिवायडेड बाय टेन बरोबर किती येत आहे माझे तीन पॉईंट चार इंच, तेवढे मी इथे घेणार आहे. आणि इथे पण मी तेवढेच घेणार आहे तीन पॉईंट चार इंच. समजा तुमचं माप जे आहे ते बत्तीस असेल तर तुम्ही बत्तीस भागिले दहा करू शकताय. ठीक आहे, स्ट्रेट लाईन आखून घ्यायची. ही स्ट्रेट लाईन आखून झाल्यानंतर आता इथे ह्या साईडला एक इंच घ्यायचे आणि ह्या साईडला पण एक इंच घ्यायचे. हे जॉईन करून घ्यायचे, म्हणजे हा आपला मेन टक्स झाला, पहिला टक्स. ठीक आहे, मेन आपला पहिला टक्स झाला. हे खाली इथे आपल्याला हे स्ट्रेट आखून घ्यायचे. टक्सची जी मार्किंग आहे ती प्रॉपर आली पाहिजे. मार्किंग आपली व्यवस्थित असेल तर आपल्याला शिवायला पण सोपं जाणार आहे. ठीक आहे, आता पुढचा टक्स आपल्याला घ्यायचा आहे. तर पुढचा टक्स जो आहे इथून मी घेणार आहे दोन इंच. इथून दोन इंच घेतले, इथून पुढे दोन इंच घ्यायचे, ह्याच रेषेवरती इथून पुढे दोन इंच घ्यायचे आहेत आणि इथून वरती घ्यायचं आहे मला दीड इंच. ही आपली एक्स्ट्राची रेषा आहे, ही जी रेषा आहे ही एक्स्ट्राची आहे, ही फोल्डिंगसाठी ठेवलेली आहे आणि इथून मी दीड इंच वरती घेणार आहे. बघा आता हे मी एक्स्ट्रा अगोदर पण एक इंच घेतलेलं होतं, कारण की आता मला इथे मॅनेज करायचे आहेत माझे टक्स. हा पॉईंट आणि हा पॉईंट जॉईन करून घ्यायचा आहे. दोन्ही पॉईंट जॉईन केल्यानंतर दोन्ही पॉईंट जॉईन केल्यानंतर इकडनं हाफ इंच घ्यायचे आणि इकडनं हाफ इंच घ्यायचे. हे पण पॉईंट आपल्याला इथे जॉईन करून घ्यायचे. आता पुढचा टक्स घ्यायचा आहे, तर पुढचा टक्स इथून घेणार आहे मी. इथून दोन इंचावरती मी टक्स घेणार आहे. इथून दोन इंचावरती टक्स घेतल्यानंतर इथून खाली मी पाऊण इंचावरती मार्किंग करणार आहे. पाऊण इंचावरती मार्किंग केल्यानंतर हा जो पॉईंट आहे माझा हा इथून असा घेणार आहे. ठीक आहे, आता इथला जो टक्स आहे तो आपल्याला घ्यायचा आहे पाऊण इंच. ठीक आहे, पाऊण इंच, पाऊण इंच म्हणजे एवढं अंतर.
पाऊण इंचावरती हा टक्स घेतल्यानंतर इथून घ्यायचे आहेत आपल्याला रेषा आखून घ्यायची. हा झाला आपला टक्स पाऊण इंचाचा. ठीक आहे. आता नेक्स्ट पुढचा पुढचा जो टक्स आहे तो इथे येणार आहे मोंढ्याच्या बाजूला. मोंढ्याच्या बाजूला आपल्याला कसा टक्स घ्यायचा आहे तर इथून घेणार आहे मी दोन इंच. तर तो टक्स घेण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, आता बघा आपल्याला मोंढ्याच्या बाजूला टक्स घ्यायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, जे काही शोल्डर घेतलेला आहे तर शोल्डर माझा इथे आलेला आहे सात इंच, तेवढं मी इथे घेऊन घेणार आहे सात इंच. हे बघा सात इंच इथे आलं आणि एक स्ट्रेट रेषा आखून घेतलेली. आता काय करायचं आहे, इथून इथून एक रेषा आखून घ्यायची आहे अशी तिरकस, आणि इथे मी घेणार आहे दोन इंच. ह्या पॉईंटपासून आपल्याला घ्यायचे आहे दोन इंचाचा टक्स. आता बघा हा टक्स आणि हा टक्स थोडासा जवळच येणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर तुम्हाला काय करायचं, हा जो टक्स आहे थोडासा इकडनं घेऊन घ्यायचा आहे असा. तर हा पॉईंट आपल्याला इथे असा तिरकस जॉईंट करून घ्यायचा. हा झाल्यानंतर काय करायचं आहे, इथून घ्यायचं आहे पाऊण इंच, इकडनं पाऊण घेतले, सॉरी इथून घ्यायचे आहे अर्धा इंच, इकडनं अर्धा घेतले आणि इकडनं अर्धा घेतले. दोन्ही बाजूला आपल्याला अर्धा अर्धा इंच घ्यायचे आहे आणि ही मार्किंग अशी करून घ्यायची आहे. ही झाली आपली चौथ्या प्लेटची मार्किंग. फोर टक्स हे आपलं पॅटर्न आहे. ठीक आहे. आणि आता आपल्याला याला कटिंग पण करून घ्यायचं आहे. कटिंग करण्या अगोदर एक गोष्ट मला सांगायची आहे, इथला जो पॉईंट आहे आपण हा पाऊण इंचावरती घेतलेला, हा आपल्याला दीड इंचावरती घ्यायचा आहे. थोडंसं माझं तिथे चुकलेलं होतं मार्किंगमध्ये, इथे माझा पाऊण इंच घेतला गेलेला आहे, तर इथे आपण दीड इंच घेणार आहोत. तर पुन्हा एकदा मी इथे मार्किंग करून घेते. तर खाली जी मार्किंग आहे आपली ही दीड इंचावरती येणार आहे. तर पुन्हा एकदा मी इथे मार्किंग करून घेते. ही जी मार्किंग आहे आपली दीड इंचावरती असणार आहे. मी खडू जो आहे तो चेंज करून घेतला आहे म्हणजे तुम्हाला समजेल. आता इथून मी दीड इंच घेतले. हे दीड इंच घेतल्यानंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला जॉईंट करायचा आहे. हे दोन्ही पण पॉईंट मी आता इथे असे जॉईंट करून घेतलेले आहे. आता इथे घ्यायचं आहे आपल्याला पाऊण इंच इकडनं पाऊण घ्यायचे आहेत आणि इकडनं पाऊण घ्यायचे आहे आणि हे आपल्याला असं मार्क करून घ्यायचे. तिघही आपल्या इथे प्लेट झालेले आहेत, सॉरी चारही प्लेट आपल्या झालेल्या आहेत. आता आपल्याला पुढचा जो मोंढा आहे तो कसा कटिंग करायचा ते बघूया. त्या त्याच्यासाठी आपल्याला हे पूर्ण कटिंग करून घ्यायचं आहे. अगोदर मोंढा आपण घेऊन घेतलेला आहे, त्यामुळे मी इथे कट नाही केलेलं आहे आणि साईडला पण मी पूर्ण हे कटिंग करून घेणार. आता बघा आपल्याला जे प्लेट आहेत त्या कशा ठेवायच्या आहेत. प्लेटचे आपल्याला व्यवस्थित फोल्डिंग करून घ्यायची आहे. बघा वरच्या साईडने ही मी प्लेट फोल्ड करणार आहे, कारण इथे जे आहे इथे मला अजून मला पुढचा जो मोंढा आहे त्याचं कटिंग करायचं बाकी आहे. तर हे आपल्याला अगोदर प्रेस करून घ्यायचं आहे. इथे इथे प्रेस करून झाल्यानंतर आता काय करायचं आहे, ह्या रेषेवरती एक लाईन आखून घ्यायची आपल्याला. ह्या रेषेवरती इथे मी एक लाईन आखून घेतली आहे आणि इथे घ्यायचं आहे आपल्याला फ्रंट क्रॉस. तर माझं जे फ्रंट क्रॉस होतं ते होतं साडेबारा इंच, त्याच्यामध्ये मी हा हाफ इंच प्लस करणार आहे, कारण की इथे मला मार्जिन पण द्यायचं आहे. इथे मी स्लीव्ह जॉईन करणार आहे, त्यासाठी माझं इथे मार्जिन पण असणार आहे. तर मी इथे साडेसहा इंचाचं माझं फ्रंट क्रॉस घेणार आहे. आता ही रेषा आणि हा पॉईंट पूर्ण आपल्याला इथे रेषा मारून घ्यायची आहे. प्लेट आपली फोल्ड असली पाहिजे. ही प्लेट जी आहे ती आपल्याला फोल्डच ठेवायची आहे आणि प्रेसने आपल्याला करून घ्यायची आहे, म्हणजे आपली प्लेट व्यवस्थित फोल्ड राहते. आता ह्या रेषेला हाफ घ्यायचा आहे, याचं सव्वा साडेसहा इंच येतो इथे माझा. साडेसहा इंच आल्यानंतर आता बघा त्याचे हाफ मी घेणार आहे इथे सव्वा तीन आणि इथे मला मोंढ्याचा आकार द्यायचा आहे, तर त्याच्यासाठी मी शेपर असं ठेवणार आहे आणि इथे मी मोंढ्याचा असा आकार देणार आहे. आता फ्रंट पार्ट आहे माझं, मी इथे एक टक्स पण घेतलेला आहे, त्याच्यामुळे हा जो आकार आहे माझा थोडासा मी खाली घेणार आहे इथून असा, ठीक आहे.
इथपर्यंतचा माझा आकार थोडासा खाली येणार आहे, कारण पुढचा जो मोंढ्याचा आकार असतो तो आपला खोल असतो आणि थोडासा एक्स्ट्रा असतो. आता इथे मी कट करून घेणार आहे हा पण आकार. तर बघा, हा आपला फ्रंट पार्ट आपलं कटिंग झालेला आहे. हे त्याचे आपले चारही टक्स पण झालेले आहेत. हे फोर टक्स पॅटर्न आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो समजला ना तुम्हाला टक्स कशा पद्धतीने आपल्याला घ्यायचे आहे. फोर टक्स हे आपलं पॅटर्न होतं. याचे मी तुम्हाला दाखवलेलं आहे की टक्स आपण कसे घ्यायचे आहे, कसं मॅनेज करायचे आहे. आणि अजून एक मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही कटिंग करणार आहात, ब्लाऊजचं ज्यावेळेस कटिंग करतात त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला कटिंग करण्या अगोदर प्रेस करायचं आहे तुमच्या पीसला. जे ब्लाऊज पीस असतं त्याला पण प्रेस करायचं आहे आणि जे आपलं अस्तर असतं त्याला पण प्रेस करायचं आहे. याच्यामुळे काय होतंय ना की आपले जी फिनिशिंग आहे ब्लाऊजची ती छान दिसते. बघा मैत्रिणींनो, ब्लाऊजमध्ये जे आहे ना एक तर फिटिंग आणि दुसरं तर फिनिशिंग याला जास्त महत्त्व असतं. त्याच्यामुळे तुम्हाला फिनिशिंग सोबत फिटिंग आणि फिटिंग सोबत फिनिशिंग या प्रकारे काम करायचं आहे. ठीक आहे, तर बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे त्याचं तुम्हाला कमेंट करायची आहे आणि व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका मैत्रिणींनो. आणि हो, भेटूया उद्या अशाच एका नवीन टॉपिकवरती बोलण्यासाठी आणि नवीन पद्धतीचं पॅटर्न शिकण्यासाठी. तोपर्यंत बाय बाय.